ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं त्यांचा वृद्धापकाळात सांभाळ करणं हे आपलं कर्तव्य असतं, हे काही जण विसरतात. नुकताच याचा प्रत्यय आला. पोंबरेपैकी चव्हाणवाडी, तालुका पन्हाळा येथे वृद्ध आईवडिलांचा लहान मुलानं चौदा वर्ष सांभाळ केला. त्यानंतर मोठ्या मुलाकडे ते राहायला गेले. त्यांच्या राहण्यावरून कुटुंबात वाद झाले. त्यानंतर दोघा मुलांनी त्यांना घरात घेण्यास नकार दिल्यानं त्यांना मंडळाने उभारलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये उघड्यावर राहायची दुर्दैवी वेळ आली. गेली दोन महिने ते वृद्ध दाम्पत्य उघड्यावरच राहून गुजराण करत होते. Social media star Krishnaraj Mahadik यांनी या वृद्ध दाम्पत्याला नुकतीच मदत केली. त्यांची व्यथा सोशल मीडियावर मांडली. त्यांचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. मात्र तरीही या वृद्ध दाम्पत्याला हक्काचा निवारा मिळाला नव्हता. अखेर याबाबत बेधडक न्यूजने पुढाकार घेतला. स्थानिक नेते, पोलीस पाटील व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत दोन्ही मुलांची समजूत काढली. त्यानंतर त्यांच्या लहान मुलानं त्यांना परत स्वतःच्या घरी नेण्यास सहमती दर्शवली. अखेर या वृद्ध दाम्पत्याची फरफट थांबली. बेधडक न्यूजने याबाबत यशस्वी मध्यस्थी करून या वृद्ध दाम्पत्याला न्याय मिळवून दिला. त्याचं असं झालं, पोंबरेपैकी चव्हाणवाडी येथील या वृद्ध दाम्पत्याला दोन मुलं, दोघंही विभक्त राहतात. गेली चौदा वर्ष लहान मुलानं त्यांचा सांभाळ केला. आता मोठ्या मुलाची जबाबदारी होती, म्हणूनच काही महिन्यापूर्वी मोठ्या मुलाकडे हे वृद्ध दाम्पत्य राहायला गेलं होतं. तिथे त्यांच्या राहण्यावरून वाद झाला. दोघा भावामध्येही तुतू मैमय झालं. दोघांनी एकमेकाकडं बोट दाखवलं. घराऐवजी या वृद्ध दाम्पत्याला सार्वजनिक मंडळाने गल्लीच्या कोपऱ्यात उभारलेल्या शेडमध्ये राहायची दुर्दैवी वेळ आली. थकलेलं शरीर घेऊन त्यांचा जगण्याचा संघर्ष सुरू होता. गावकऱ्यांनी बैठक घेऊन दोघा मुलांची समजूत काढण्याचा प्रयत्न निष्फळ ठरले. Social media star Krishnaraj Dhananjay Mahadik आपल्या दर महिन्याचं उत्पन्न गरजू कुटुंबाच्या मदतीसाठी खर्च करीत असतात. अशा गरजू कुटुंबाचा शोध घेत असताना त्यांना या असहाय्य वृद्ध दाम्पत्याची माहिती मिळाली. त्यांनी या कुटुंबाची भेट घेतली. व्यथा जाणून घेऊन जीवनावश्यक साहित्य व रोख रकमेची मदत केली. त्यांनी सोशल मीडियावर या कुटुंबाची व्यथा मांडल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. त्यामुळे दोघा मुलांनी आई-वडिलांना पत्र्याच्या शेडमधून उचललं आणि जनावरांच्या गोठ्यात त्यांची सोय केली. जनावरांच्या सहवासात त्यांचं जगणं सुरू होतं. या दोन्ही भावांच्या संघर्षात वृद्ध आई-वडील भरडले जात होते. अखेर स्थानिक नेते सत्तू सापते, नरसू जोशी, पोलीस पाटील भीमराव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते संदीप कांबळे व बेधडक न्यूजचे प्रमुख अरुण तळेकर यांनी या दोघा भावांमधील वाद मिटवला. लहान मुलानंच पुन्हा मोठेपणा दाखवत आई वडिलांना स्वतःच्या घरी नेलं. पुन्हा एकदा निवारा मिळाल्यानं वृद्ध दाम्पत्याला जगण्याचं नवं बळ मिळालं आहे.
कशा प्रकारे तोडगा तुम्ही या ठिकाणी काढलेला आहात?
इथं क- ग्रामस्थ तसंच पदाधिकारी मिळून आम्ही ते त्यांच्या मुलासनी सर्व गोष्टी समजावून सांगून आईबापाला सांभा सांभाळायला पाहिजे हे सांगितलं असं त्यांना पटलं आणि तिने त्यांचा लहान लहान मुलगा पांडुरंग चव्हाण यांनी पूर्ण जबाबदारी घेऊन मी माझं मी आईवडिलांनी सांभाळायची त्यांनी ग्वाही दिली आणि तिने स्वतःहून त्यांना घरात नेलेलं आहे.
नेलेला आहे.
खरोखर ही चांगली गोष्ट झालेली आहे आता, कारण ह्यो हा विषय जो आईवडिलांच्या बाबतीत असं कोणाच्याही घडू नये आणि त्यांचा त्या दोन्ही मुलांना आम्ही समजावून सांगितल्यावर लहान मुलगा पांडुरंग चव्हाण यांनी ती जबाबदारी घेतली आणि आम्ही जे प्रयत्न केलं त्यांच्या अगदी मुळापासून जे त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम होते तेच पण सॉल्व्ह केलेत आणि त्यामुळे हा त्यांचा वाद, त्यांचा घरगुती छोटासा वाद होता तो मिटलेला आहे.